तोवरी पुरे म्हणाल तोवरी पुरे म्हणाल. गवळी.
पुरे म्हणाल
वा वा गोड.
बुरे म्हणाल तोवरी बुरे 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 पुरे म्हणाल तोवर बुरे म्हणाल तोवर आज बुरे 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 बुरे.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान, सियावर रामचंद्र भगवान, उमापती महादेव, पवनसुत हनुमान, गणपती बाप्पा, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु महाराज, ब्रह्मलीन मोठे बाबा, ब्रह्मलीन गोधे बाबा, ब्रह्मलीन वक्ते बाबा. विठ्ठल विठ्ठल. याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल तोवरी. हळूहळू चला कोणी कोणाशी न बोला, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू पोटे, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगन्नीत पाणी मंडनम मंडनानाम तरुण तुलसी माला कंदरम कंज नेत्रम सदैदवलहसम विठ्ठलम
पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण.
नमिला गणपती माऊली सारजा, नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराजा दंडवत. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोटभरी पुरे म्हणाल तोवरी. प्रस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त वेळी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा गोड असा अभंग आज कीर्तन सेवेसाठी निवडलेला आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला सांगतायत की बाबांनो, देव आणि गवळ्यांच्या मुलामध्ये झालेला संवाद या अभंगात आहे. भगवंत सांगतो तुम्ही माझ्या मागे या, याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे. दुसऱ्या एका अनुषंगानं आपण या अभंगाची दुसरी बाजू पाहिली तर असं कळतं आपल्याला की तुकाराम महाराजांचा अभंग या अर्थ तुकाराम महाराज असं सांगतात, याल तरी यारे लागे, तुम्हाला यायचं तर या, जर आलात तर आम्ही तुम्हाला पोटभर देऊ. पण तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. महाराज सांगतात याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, तुम्ही सर्वजण माझ्या मागे या, यायचं तर या, मला काही तुमची गरज नाही, असं संत कधीच म्हणू शकत नाही. अभंग जरी तुकाराम महाराजांचा असला तरी या अभंगात देव आणि गवळ्यांच्या मुलामध्ये झालेला संवाद व्यक्त झालेला आहे. कारण संत निगर्जासारखं बोलत नाही. एक वेळ देव धिक्कारू शकतो समाजाला, तुम्हा आम्हाला, जीवाला दूर लोटू शकतो, पण संत जीवाला दूर लोटत नाही. ते त्याच्या हिताचीच आणि जर बोलतील तर ते समाजाच्या, जगाच्या हितासाठीच बोलतील, मानवाच्या कल्याणासाठीच बोलतील. म्हणून अभंग जरी तुकाराम महाराजांचा असला तरी तुकाराम महाराजांचा.